मोजू चला, मोजू चला, अंक घेऊ मदतीला. मोजू चला, मोजू चला, अंक घेऊ मदतीला. एक कान कपाला, दोन कान माणसाला. एक कान कपाला, दोन कान माणसाला. मोजू चला, मोजू चला, अंक घेऊ मदतीला. मोजू चला, मोजू चला, अंक घेऊ मदतीला. तीन चाके रिक्षाला, चार पाय हत्तीला. तीन चाके रिक्षाला, चार पाय हत्तीला. मोजू चला, मोजू चला, अंक घेऊ मदतीला. मोजू चला, मोजू चला, अंक घेऊ मदतीला. पाच बोटे पायाला, सहा कोन षटकोनाला. पाच बोटे पायाला, सहा कोन षटकोनाला. मोजू चला, मोजू चला, अंक घेऊ मदतीला. मोजू चला, मोजू चला, अंक घेऊ मदतीला. सात रंग इंद्रधनुचे, आठ पाय कोळ्याचे. सात रंग इंद्रधनुचे, आठ पाय कोळ्याचे. मोजू चला, मोजू चला, अंक घेऊ मदतीला. मोजू चला, मोजू चला, अंक घेऊ मदतीला. नऊच्या पुढे मोजायला शून्य घेऊ सोबतीला. नऊच्या पुढे मोजायला शून्य घेऊ सोबतीला. मोजू चला, मोजू चला, अंक घेऊ मदतीला. मोजू चला, मोजू चला, अंक घेऊ मदतीला. मोजू चला, मोजू चला, अंक घेऊ मदतीला.